मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गावाकडे थंडीचा सीझन आला की गावाकडे आणि मार्केटमध्ये आवळे यायला सुरुवात होते आणि आवळा हा शरीरासाठी किती गुणकारी आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. आवळ्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतोच, पण केसवाढीसाठी आवळा हा खूप गुणकारी असतो. तर आवळा आंबट आणि तुरट असतो, त्यामुळे खायची इच्छा काय होत नाही. तर आज आपण हाच आवळा सहज आणि आवडीने खाता येईल याच्यासाठी एक recipe पाहणार आहोत. साखरेचा मुरंबा सर्वांना माहिती असेल, पण मी आज गुळापासून मुरंबा बनवणार आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आवळे आहेत ना ते चाळणीमध्ये उकडत ठेवायचे आहेत. 10-15 मिनिट ठेवल्यानंतर चांगले आवळे उकडून निघतात. जर तुम्हाला उकडायचे नसतील ना तर उकळत्या पाण्यामध्ये एक 5 मिनिट शिजवून घ्या, म्हणजे आवळे आपल्याला मुरंबा करण्यासाठी तयार होतील. आता व्हिडिओमध्ये मी दाखवते ना तसं आवळे पूर्ण शिजलेले किंवा वाफलेले असायला हवेत, म्हणजे मुरंबा लवकर तयार होतो. एक 10-15 मिनिट वाफवल्यानंतर आंबे मुरंबा बनवण्यासाठी एकदम तयार होतात. चाकूच्या साह्याने मी दाखवते तुम्हाला आणि बोटाच्या साह्याने पण दाखवले, ते एकदम मस्त असे वाफवले गेलेले आहेत, उकडलेले आहेत. तर चाकूने किंवा फोक म्हणजे काठी चमचा असतो ना त्यांनी त्याला होल पाडून घ्यायचे, म्हणजे मुरंबा लास्टपर्यंत मुरला जातो, त्याच्यामध्ये पाक असतो तो शिरतो आणि गोड आहे तो आतपर्यंत होतो. एक एक करून सगळ्या आवळ्यांना होल पाडून घ्यायचे किंवा थोडेसे चाकूने काप पाडून घ्यायचे. आवळा हा शरीरासाठी खूप चांगला असतो, पित्तासाठीही खूप छान असतो. एक चमचा अनुशीपोटी म्हणजे उपाशी पोटी एक चमचा आवळा किंवा मोरावळा खाल्ल्याने पित्ताचा खूप त्रास कमी होतो किंवा नाहीसाही होतो. केसवाढीसाठी आवळा खूप गुणकारी मानला जातो. तर आता कढईमध्ये जेवढा आवळा आहे तेवढाच गूळ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची. साखर ॲड केल्याने पाणी जास्त होतं, म्हणजे थोडंसं पाकचं प्रमाण वाढतं, म्हणून मी साखर ॲड केलेली आहे. तशी साखरेची गरज नाही, ऐच्छिक आहे, साखर तुम्ही घेऊ शकता किंवा पूर्णपणे गुळाचा वापर करून पण तुम्ही मोरावळा बनवू शकता. इथे मी जेवढा आवळा आहे त्याला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. थोडंसं गरम कढईमध्ये गूळ आणि साखर टाकून हलवायचं आहे, जेणेकरून थोडंसं पाकसारखं पातळ झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण उकडलेले आवळे आहेत ना ते त्याच्यामध्ये एक एक करून टाकायचे.
सगळे आवळे उकडलेले टाकून घ्यायचे. आतमध्ये उकडलेला आवळा असतो तो त्याच्या पाकळ्या निघतात आणि आतला बीसुद्धा साईडला काढता येतो. पण मी अख्ख्या आवळ्याचा मोरावळा बनवत आहे आणि ते बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर अख्खे आवळे खूप छान दिसतात, म्हणून मी काही आवळ्याचे बी काढलेले नाहीत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक एक पाकळी वेगळी करून आतला बी काढून टाकून सुद्धा आवळा मोरावळा बनवू शकता. तर इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सगळे आवळे गूळ साखरेच्या साखरेमध्ये टाकलेले आहेत आणि आता ते थोडा वेळ झाकून ठेवायचे. आवळ्यामध्ये नैसर्गिकरित्या खूप प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे साखर आणि गूळ याचा पाक बनतो. म्हणजे आवळा स्वतःचं पाणी त्याच्यामध्ये सोडतो आणि त्याचा पाक बनतो, त्याच्यामुळे आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज नाही पडत. एक 5 मिनिट झाकून ठेवल्यानंतर उघडून बघितलं तर त्याचं खूप सारं पाणी झालेलं होतं आणि पाक तयार झाला होता. बघा व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहेत. असंच आवळ्यामध्ये पूर्णपणे गोडवा जावा म्हणून अजून थोड्या वेळ ते पाकामध्ये शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थंड होऊ द्यायचं. गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. एकदम गुलाबजामुन सारखे रसरशीत मोरावळे तयार होतात. आता इथे मी पातेल्यामध्ये काढत आहे, कारण थोडंसं गुलाबजामुन गरम होते म्हणून मी काचेच्या बरणीमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या भांड्यामध्ये हे मोरावळे थंड झाल्यानंतर एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचे. 2-3 दिवसांनी मुरल्यानंतर हा मोरावळा खायला खूपच छान लागतो.
हा गुळाच्या मुरंब्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. परत एकदा श्री स्वामी समर्थ आणि नंतर भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.